मानखटावच्या माता भगिनींचा आमदार जयकुमार गोरेंनी केला सन्मान. कार्यक्रमासाठी हजारो महिलांची उपस्थिती. पाणी, ऊसाची शेती आणि कारखाने या तिन्ही गोष्टी आणून तालुक्याला दुष्काळमुक्त केल्याचं मला समाधान आहे, आमदार जयकुमार गोरे यांनी मुलाखतीतून व्यक्त केली भावना. महिला सन्मानासाठी राज्य सरकारने प्रत्येक महिलेला 1,500 रुपये देण्याचा संकल्प सुरू केला. याच निमित्तानं माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांनी देखील आपल्या माता माऊलींचा योग्य तो सन्मान करून मी भाऊ म्हणून नेहमीच तुमच्या पाठीशी उभा राहील असा विश्वास दिलाय. माता भगिनींच्या सन्मानासाठी आयोजित केलेल्या भव्य दिव्य कार्यक्रमात हजारो महिलांनी सहभाग नोंदवून या कार्यक्रमाची शोभा वाढवली होती. तर आमदार जयकुमार गोरे यांनी या माता भगिनींच्या मनोरंजनासाठी देखील विविध कार्यक्रम आयोजित करून त्यांना देखील एक आनंद दिलाय. मान खटावमध्ये राजकारण करत असताना माझ्या मान खटावच्या जनतेचं दुष्काळमुक्तीचं स्वप्न पूर्ण होतं ते करण्यासाठीच मी राजकारणामध्ये प्रवेश केला. या तालुक्यात कॅनॉलचं पाणी आणणार, ऊसाची शेती सुरू करणार आणि कारखान्याचं धुराडं पेटवणार या तीन संकल्पनेतून सुरू केलेलं राजकारण आज संकल्पपूर्ती करताना खूप समाधान होत आहे. या तालुक्यात मी या तीन गोष्टी सांगितल्या होत्या, त्या मी पूर्ण करून दाखवल्या या माझ्या मानखटावच्या जनतेच्या आशीर्वादामुळेच. त्यामुळं विरोधकांनी किती जरी माझा विरोध केला तरी जनता माझ्या पाठीशी नेहमीच आहे, असं मत देखील त्यांनी यावेळेला बोलताना व्यक्त केलं.
मुळातच माझा जन्म पिढ्यानपिढ्या दुष्काळी असणाऱ्या तालुक्यामध्ये झाला, ज्या तालुक्याला पिण्याच्या पाण्याचा सगळ्यात मोठा विषय, शेती पाण्याचा विषयच नव्हता आणि पिढ्यानपिढ्याचा दुष्काळ. जेव्हा मी राजकारणात, समाजकारणात येण्याचा विचार केला तेव्हा पहिला मनामध्ये विचार आला की जर या खटावमानच्या मातीमध्ये हा दुष्काळ आपण हटवू शकलो आणि दुष्काळ हटवण्याचा संकल्प करून आपण जर राजकारणामध्ये यायचं म्हटलं तर हे सगळं शक्य होईल का? आणि एक स्वप्न मी माझ्या जनतेला दाखवलं. ते तीन ओळीचा एक अजेंडा, तीन ओळीचा जाहीरनामा घेऊन मी आलो. मला माझ्या तालुक्यातनं कॅनॉलचं पाणी वाहताना बघायचं आहे, मला माझ्या तालुक्यामध्ये ऊसाची शेती झालेली बघायची आहे आणि मला माझ्या तालुक्यामध्ये कारखान्याचं धुराडं पेटलेलं बघायचं आहे. या तीन ओळीमध्ये एवढी ताकद, एवढी शक्ती या तीन ओळीमध्ये होती की त्या तीन ओळीमध्ये या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याची क्षमता होती. आणि तो संकल्प मी केला आणि ताकदीनं आशीर्वाद जनतेनं दिला आणि त्या आशीर्वादातनं उतराय होत असताना आपण सगळेजण आता बघतो की मी माझ्या तालुक्यामध्ये कॅनॉलचं पाणी आणलं, मी माझ्या तालुक्यामध्ये ऊसाची शेती शेतकरी बांधवांची लागली आणि जिथं तुळशी बारशीच्या लग्नाला ऊसाचं कांडं मिळत नव्हतं त्या तालुक्यामध्ये आज 4 साखर कारखान्याचं धुराडं पेटलेलं आहे आणि 4 साखर कारखाने आज या तालुक्यामध्ये आहेत. याचा मला मनापासूनचा आनंद आणि अभिमान आहे.